यलगार होऊ दे, अंगात पेटू दे संघर्षाची ज्वाला. घे श्वास रोखुनी रे आज घालण्या अन्यायावर घाला. तयार हो आव्हान घे, बस जीत ही मनी शपथ घे. तयार हो आव्हान घे, जय घोष घुमू दे हा. जय हो फडकू दे गगनी ध्वजा.
जय बाबाजी कृषी सेवा केंद्राचा जो प्रवास आहे हा 2014 साली सुरू झाला. नंतर हळूहळू बरेच कंपनी प्रतिनिधी असतील, कंपन्या असतील, या आपल्याला जोडत गेल्या.
जय हो ध्यास ना आता तुझ्या.
आपण 2014 पासून थोडं थोडं वाढवत वाढवत आतापर्यंत बऱ्यापैकी सगळ्यांचा सपोर्ट, सगळ्यांच्या आशीर्वादाने इथपर्यंत आपला प्रवास मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
ज्यावेळेस दोघांचं कॉम्बिनेशन बसतं त्यावेळेस बिझनेस ग्रो होतो. नाण्याला दोन बाजू असतात, तसं बिझनेसला पण दोन बाजू असतात. शेटनी जेवढा सपोर्ट केला, मी त्यांनाच तेवढा सपोर्ट दिला. करत राहायचं, एक ना एक दिवस घडतं ते.
जय बाबाजी कृषी सेवा केंद्राचे संचालक जे आहेत अमोलजी ढोमसे, सातत्याने शेतकऱ्यांसाठी आणि कंपनी प्रतिनिधींसाठी त्यांचं कायम प्रेम हे कुठल्या ना कुठल्या उपक्रमातून दिसलेलं आहे. अमोलजी जय बाबाजी कृषी सेवा केंद्र म्हणजे एक असं दुकान आहे की तिथं टेन्शन नाही आहे कुठल्या कंपनी प्रतिनिधीला. आम्हाला एक सगळ्या कंपनी प्रतिनिधीच्या वतीने मी अमोलजींना एक विनंती करतोय की हा जो प्रवास आहे आपला, हा अखंड प्रवास चालू राहिला पाहिजे.
जय बाबाजीची पहिली शाखा उगावला झाली, सेकंड शाखा आपण विंचूरला गेली. दोन शाखा करताना किंवा दोन शाखा झाल्यानंतर आपण हा जो प्रोग्राम या हॉलमध्ये करतोय, तर या दोनच्या 200 शाखा हो आणि पुढचा ज्यावेळेस प्रोग्राम करतो 5 स्टारला एखाद्या कंपनीला पण लाजवेल असा प्रोग्राम हो, हीच सदिच्छा.
चहुबाजूनी किती संकटे जरी उभी ठाकली, होशील पार निर्धार हा मनी ठाम राहू दे. चहुबाजूनी किती संकटे जरी उभी ठाकली, होशील पार निर्धार हा मन ठाम राहू दे.
मी गेल्या 4 वर्षापासून जय बाबाजी कृषी सेवा केंद्र अमोलजी ढोमसे यांच्याबरोबर जोडलं गेलं आहे. कंपनी गेट टुगेदर आज त्यांनी पिंपळगाव बसवंत येथे अरेंज केलं. ते खूप सुंदर संकल्पना होती. या अगोदर कोणीही असा प्लॅटफॉर्म कोणत्याही संचालकाने आजपर्यंत केला नाही.
फॅमिलीला पण खूप छान वाटलं. फॅमिलीला पण फिरायला भेटलं या दिवशी. मुलांनी पण खूप एन्जॉय केला. आम्हाला पण खूप छान वाटला कार्यक्रम. अरेंजमेंट खूप छान केलेली होती जय बाबाजी कृषी सेवा केंद्र यांनी. धन्यवाद.
तयार हो, तयार हो, आव्हान घे, बस जीत ही मनी शपथ घे. तयार हो, आव्हान घे, जय घोष घुमू दे हा. फडकू दे गगनी ध्वजा, ध्यास ना आता तुझ्या. फडकू दे गगनी ध्वजा.
जय बाबाजी कृषी सेवा केंद्र आयोजित सालाबादप्रमाणे या पण वर्षी जय बाबाजी कृषी सेवा केंद्र इथे फॅमिली प्रोग्राम ह्या पण या वर्षी आयोजित केला होता. लहान लहान मुलांनी पण इथे पिंपळगाव बसवंत गार्डनला आनंद घेतला. व जय बाबाजी कृषी सेवा केंद्राचे जे संचालक अमोल ढोमसे सर, त्यांच्याबद्दल सांगायचं गेलं तर त्यांनी अनेक वर्षापासून या फील्डमध्ये, कृषी क्षेत्रामध्ये शेतकरी लोकांना अनेक चांगले योगदान त्यांचे आहे. ते प्रत्येक वर्षी एक शेतकरी मेळावा ठेवत असतात व नाविन्यपूर्ण नवीन टेक्नॉलॉजी त्या अडॅप्ट करून फार्मरपर्यंत पोहोचवत असतात. त्याबद्दल जय बाबाजी कृषी सेवा केंद्र व अमोल सरांचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
फडकू दे गगनी ध्वजा, ध्यास ना आता तुझ्या.